नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सरकारी कर्मचारी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी चार टक्के महागाई भत्ता लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजू. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ लागू करण्याबाबत राज्य शासनाचे सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाचे कार्मिक, लोक तक्रार व निवृत्त वेतन मंत्रालय, निवृत्त वेतन व निवृत्त वेतन धारकाचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांचे क्रमांक बेचाळीस ऑब्लिक चार दोन हजार चोवीस दिनांक तेरा मार्च चोवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त वेतनधारकाचे तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकाच्या संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाचे कार्मिक, लोक तक्रार तसेच निवृत्त वेतन मंत्रालय सदरवरील नमूद कार्यालय ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी चोवीस पासून लागू करण्यात आलेल्या चार टक्के वाढीव महागाई भत्त्यातील दरवाढ, त्याचबरोबर ज्ञापनात नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील सेवानिवृत्त वेतनधारकांना तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकांना लागू असणार आहे. त्यानुसार आता राज्यातील महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेमधील सेवानिवृत्त धारकाचे त्याचबरोबर कुटुंब निवृत्त वेतनधारकांना दिनांक एक जानेवारी चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञा करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चार टक्के महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.